नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. जरांगे पाटील यांचे आझाद मैदानात उपोषण सुरू, गोळ्या घातल्या तरी मुंबई न सोडण्याचा निर्धार. सरकार मराठा समाजाविषयी सकारात्मकच, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती, म्हणाले आंदोलनावर पोळी भाजण्याचा प्रयत्न करणाऱ्यांचे तोंड भाजेल. मराठा आरक्षणाच्या बाबतीत काळजी करू नका, कायद्याच्या चौकटीत मार्ग निघेल, अजित पवारांची प्रतिक्रिया, हाकेंनाही लगावला टोला. आणि जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर शिंदेंची भूमिका, म्हणाले जे काही देणे शक्य आहे ते नियमात बसवून देणार, कुणाचेही आरक्षण कमी करणार नाही. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. दामिनी पथक प्रमुख पी एस I Pallavi Jadhav यांनी दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय अंबाजोगाई येथे तसेच काल दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी गोरक्षनाथ विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय ढेकणमोहा तालुका जिल्हा बीड येथे भेट देऊन येथील मुलींसह विद्यार्थ्यांना बालकांचे अधिकार, बाललैंगिक अत्याचार अधिनियम, गुड टच बॅड टच, बालविवाह प्रतिबंध कायदा, महिलांना भारतीय संविधानाने दिलेले मूलभूत अधिकार याबाबत तसेच धूम्रपान करू नये, मोबाईलचा अतिवापर टाळावा अशा अनेक विषयांवर मार्गदर्शन केले. तसेच मुलींनी दैनंदिन वापराच्या वस्तूने आत्मसंरक्षण कसे करावे याबाबतही माहिती देण्यात आली. यावेळी तब्बल पाचशे ते सहाशे विद्यार्थी हजर होते. त्यांना तात्काळ मदतीसाठी टोल फ्री हेल्पलाईन एकशे बारा दहाशे एक्क्याण्णव दहाशे अठ्ठ्याण्णववर कॉल करणे तसेच ऑफिसकडून तयार करण्यात आलेला क्यू आर कोडवर तक्रार करण्याबाबत सांगितले. त्याचप्रमाणे दामिनी पथक हे शहरात तसेच तालुक्याच्या ठिकाणी जाऊन बसस्टँड, शाळा, कॉलेजच्या समोर तसेच क्लासेस अशा वर्दळीच्या ठिकाणी गस्त घालून मागच्या दोन महिन्यात शंभरच्या वर रोड रोमिओंवर मुंबई पोलीस अधिनियमानुसार प्रतिबंध कारवाया करण्यात आल्या आहेत. केज तालुक्यातील शिरूर घाट येथून जवळच असलेल्या मौजे गदळेवाडी येथील शेतकरी इंद्रमोहन किसन गदळे, महादेव जालिंदर गदळे, चंद्रसेन राजेंद्र गदळे, संभाजी जालिंदर गदळे, बाळासाहेब महादेव गदळे यांच्या घरापासून महावितरणची अकरा केव्ही विद्युत तार गेली असून या ठिकाणी घराबरोबरच गुरांचा गोठा देखील असून वादळी वातावरण झाल्यास तारेची स्पार्किंग होऊन आगीच्या ठिणग्या पडतात. त्यामुळे त्या ठिकाणी शॉर्ट सर्किटमुळे आग लागून किंवा पोलमध्ये विद्युत प्रवाह उतरून मोठी जीवित व वित्तहानी होण्याची दाट शक्यता आहे. त्या अनुषंगाने गदळे कुटुंबियांनी महावितरणला वारंवार विनंत्या करून देखील सदरील विद्युत तार ही इतरत्र न हलवण्यामुळे गदळे कुटुंबीय भयभीत झाले आहेत. तरी महावितरण कंपनीने या प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन सदरील विद्युत तार ही इतरत्र हलवावी अशी मागणी गदळे कुटुंबियांनी केली आहे.
दिनांक सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण राज्यासह बीड जिल्ह्यात मोठ्या उत्साहात गणेश उत्सवास सुरुवात झाली असून गणेश उत्सवापूर्वी बीड पोलिसांनी विविध माध्यमातून डीजेचा वापर करू नये अशा सूचना दिल्या होत्या. तरीही काही उत्साही गणेश भक्तांनी व गणेश मंडळाने गणपती आगमनावेळी बेकायदेशीररित्या डीजे लावून सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन करून ध्वनी प्रदूषण करीत असल्याचे निदर्शनास आल्यावरून बीड पोलिसांनी सदर डीजे हे जप्त करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली आहे. बीड शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीत स्वराज्यनगर येथे मित्रनगर चौक, माने कॉम्प्लेक्स तसेच बीड_शहर पोलीस ठाणे हद्दीत माळीवेस ते महात्मा फुले चौक या ठिकाणी तसेच दिंद्रुड पोलीस ठाणे हद्दीत मौजे आनंदगाव, परळी ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत मौजे हेळंब आणि अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत मौजे घाटनांदूर येथे दोन दिवसात एकूण आठ डीजेंवर कारवाया करण्यात आल्या आहेत. या धडाकेबाज कारवायांमुळे डीजे चालक व मालकांचे चांगलेच धाबे दणाणले असून बीड_पोलीस आता डीजेवर धडक कारवाई करणार आहेत. तर पोलीस स्टेशनला जमा करण्यात आलेले सर्व डीजेंचा अहवाल आरटीओकडे पाठविला जाणार असून आरटीओकडून या डीजेवर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. सदरची कारवाई ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली P I Kishor Pawar, Shitalkumar Ballal, Mazhar Sayyad, Muralidhar Khokle, A P I Mahadev Dhakane यांनी व अंमलदारांनी मिळून केली. तरी सर्व गणेश भक्त गणेश मंडळांनी जल्लोषात गणेश उत्सव साजरा करावा, परंतु उत्सव साजरा करत असताना ध्वनी प्रदूषण, लाऊडस्पीकर वाजवण्याबाबतचे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे व ध्वनी प्रदूषण कायद्याचे उल्लंघन होणार नाही याची नागरिकांनी दक्षता घ्यावी. त्याचे उल्लंघन झाल्यास बीड पोलिसांकडून कारवाई करण्यात अजिबात कसूर केली जाणार नाही असे आवाहन पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांनी केले आहे. आणि आता पाहूयात गणेश उत्सवाच्या अनुषंगाने बीड ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री मारुती खेडकर यांनी गणेश भक्त व गणेश मंडळांना उद्देशून केलेले आवाहन.
गणेश उत्सव सुरू झालेला आहे आणि सर्वांसाठी हा अतिशय आनंदाचा उत्सव आहे. पण हा आनंदाचा उत्सव साजरा करत असताना सर्व नागरिकांनी आपला संयम ठेवून आणि मर्यादा सांभाळून सदर उत्सव साजरा करावा. सदर सण उत्सव साजरा करीत असताना आपल्या वर्तनामुळे इतर कोणालाही काही त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी. तसेच पोलिसांनी जे काही वेळोवेळी सूचना दिल्या आहेत त्या सर्व सूचनांचं पालन करून सदरचा उत्सव आनंदात साजरा करावा आणि सदर उत्सव कामी कुठल्याही प्रकारे वाद्याचा गोंगाट निर्माण होईल असे डीजे सारखे वाद्याचाही वापर करू नये, अन्यथा पोलिसांना त्याबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई करावी लागेल. सर्वांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा.
डॉक्टर असलेल्या भावावर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसलेले श्री रामहरी वायबसे यांच्या आंदोलनाची प्रशासनाने दखल न घेतल्याने त्यांनी आज स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केल्याची अत्यंत खळबळजनक घटना घडली.
पोलिसांनी आंदोलक वायबसे यांना ताब्यात घेऊन बीड जिल्हा रुग्णालयात दाखल केले आहे. केज तालुक्यातील कासारी येथील श्री रामहरी महादेव वायबसे यांचे मागील पंधरा दिवसांपासून बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू आहे. वायबसे यांना त्यांचे सख्खे भाऊ डॉक्टर संभाजी वायबसे यांच्याकडून अनेकदा मारहाण करण्यात आली असल्यामुळे या प्रकरणी डॉक्टर वायबसे यांच्यावर कारवाई केली जावी या मागणीसाठी त्यांचे बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू होते. मात्र या उपोषणाची प्रशासनाकडून दखल घेतली जात नसल्याने संतप्त झालेल्या वायबसे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात अंगावर डिझेल ओतून घेत थेट आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी महिला पोलीस कर्मचाऱ्यांमुळे मोठा अनर्थ टळला. परंतु अचानक घडलेल्या या प्रकाराने जिल्हाधिकारी कार्यालयात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. अहिल्यानगरच्या कर्जत तालुक्यातील मिरजगाव या ठिकाणी शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रात कार्य करणारे कर्मयोगी डॉक्टर ए बी चेडे साहेब यांच्या पत्नी, मिरजगावच्या माजी सरपंच, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्राशी अखंड नाते जोडणाऱ्या डॉक्टर ए बी चेडे साहेब यांच्या प्रत्येक कार्याला साथ देणाऱ्या श्रीमती उषादेवी आदिनाथ चेडे यांचे नुकतेच अल्पशा आजाराने निधन झाले. अतिशय मनमिळाऊ, सुस्वभावी, शांत, मातृतुल्य व्यक्तिमत्व असलेल्या उषादेवी चेडे यांना सर्वजण आदराने माई नावाने ओळखत असत. आपल्या गावच्या विकासासाठी लोकशाही मूल्यावर चालत समाजातील सर्व घटकांना समान न्याय देण्याची त्यांची भूमिका आदर्शवत होती. त्या स्वाध्याय परिवाराच्या उपासिकाही होत्या. त्यांच्या या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, वैद्यकीय, कृषी, वारकरी संप्रदाय व इतर सर्व क्षेत्रातील मान्यवरांसह रुरल एज्युकेशन सोसायटी संस्थेतील सर्व शाखांचे कर्मचारी उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी अशोक सूर्यवंशी, अहिल्यानगर. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.